काश्मीरमधल्या Pahalgam मध्ये झालेल्या हल्ल्यात भारतातल्या 26 पेक्षा जास्त पर्यटकांचा जीव गेला. या जीव गेल्यानंतर पर्यटकांच्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलं. भारतातल्या प्रत्येक नागरिकाला या हल्ल्यांमुळे हळहळ व्यक्त झाली. मात्र मखमलाबादमध्ये राहणाऱ्या फडोळ, मानकर आणि दराडे ह्या कुटुंबातील नागरिकसुद्धा हे पर्यटक नाशिकहून काश्मीरला फिरायला गेले होते. ह्या काश्मीरमध्ये फिरायला जाण्याच्या वेळी हे तिथून काहीच अंतरावर असलेल्या Pahalgam येथे जाणार होते. मात्र एक प्रसंग घडला आणि या प्रसंगामुळे हे कुटुंब Pahalgam जाण्याच्या आधीच एका ठिकाणी थांबले, तिथं मुक्काम केला आणि या सगळ्या कुटुंबातल्या लहानग्यांपासून मोठ्यांचा जीव वाचलाय. या सगळ्या कुटुंबाबरोबर आपण बोलण्यासाठी त्यांच्याबरोबर आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांच्याकडून ही खरी परिस्थिती त्यांनी डोळ्यांनी बघितली, त्यांचा प्रसंग हा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही कुटुंबासह काश्मीरला गेलात, फिरण्यासाठी गेलात, Pahalgam ला चालले होते, मात्र तिथे जाण्याच्या आधीच एक घटना घडली आणि तुम्ही तिथे पोहोचू शकले नाही.
18 तारखेला आम्ही इथून निघालो नाशिकवरून आणि एक साधारण 20 तारखेपर्यंत आम्ही जम्मूमध्ये पोचलो. जम्मूमध्ये पोचल्यानंतर आम्ही तिथून आम्हाला बाय कार घेण्यासाठी आली होती. आमचा पहिलाच होल्ट Pahalgam ला होता. Pahalgam ला पहिलाच होल्ट असल्यामुळे आम्ही निघालो आणि योगायोग असा का 30 ते 40 किलोमीटर अंतरावर पोचल्यानंतर लँडस्केपिंग झाली, तो मेन हायवे बंद होऊन गेला. मग मेन हायवे बंद झाल्यामुळे आम्हाला स्टे घेणं तिथं पर्याय नव्हता. तर मग स्टे घेण्यासाठी थांबलो आम्ही कटरात. पण मग आमचे जे एजंट होते दरगोडे म्हणून, तर त्यांना परत फोन आला, तर ते म्हटले की एक दुसरा रोड चालू आहे, जो राजुरी मुघल रोड म्हणून आहे तो चालू आहे, जो जुना पहिला हायवे होता तो चालू आहे म्हटल्यावर मग ते त्यांना म्हटलं चला मग आपण निघूया. मग आम्ही निघालो, पण मग अर्ध्या रस्त्यानंतर परत मग आर्मीवाल्यांनी आम्हाला थांबवलं, कारण की तो रोड पण खराब झालेला होता. आणि खराब झाल्या कारणास्तव आर्मीवाले म्हटले तुम्हाला पुढे जाता नाही येणार, तुम्ही होल्ड करा आणि पहाटे निघून जा. मग तसं सांगितल्याप्रमाणे आम्ही होल्ड केला गाडीतच आणि पहाटे निघालो आम्ही. पहाटे निघालो तर तिकडे जाण्याचं कॅन्सल व्हायचं कारण असं की 3 ते 4 वाजून गेले. मग आमचा तो जो होल्ट होता Pahalgam चा तो कॅन्सल झाला आणि मग आम्ही श्रीनगरला गेलो. श्रीनगरला गेल्यानंतर हॉटेलवर आम्ही होल्ड केला आणि त्याच ठिकाणी फ्रेश वगैरे होऊन आम्ही गुलबर्गला निघालो. गुलबर्गचं मग आम्ही तिथे फिरलो वगैरे. 3-4 वाजता आम्हाला ही घटना कळाली का एक Pahalgam जे आपण होल्ड करणार होतो तिथे गोळीबार झाला, टेररिस्ट आले, टुरिस्टवाल्यांना मारून टाकलं. आणि टुरिस्टवाले अशा गोष्टी कानावर पडल्यानंतर मग आम्ही सर्व फॅमिली आणि सगळ्या गोष्टी जागेवर म्हणजे शॉक झालो. आणि मग तिथून आमचे जे एजंट होते ते म्हटले काय काळजी करू नका, सुखरूप आपण आहे ना हॉटेलवर जाऊ, मग त्यानंतर काय करता येईल काय नाही कसं करता येईल ते बघूया. मग आता सर्व फॅमिली लहान मुलं होते, लेडीज होत्या, त्यामुळे ते घाबरल्या जरा. मग त्याच्यामुळे त्यांना आम्ही धीर दिला, म्हटलो काय टेन्शन घेऊ नका, आपण हॉटेलवर जाऊया. हॉटेलवर गेल्यानंतर मग कसा प्लॅन करता येईल काय करता येईल, BSFचे जवान म्हणा, आर्मीचे जवान म्हणा, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. तिथल्या लोकांनी, जनतेने लोकल काय आहे त्यांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे थोडं निश्चिंत झालो. आणि दुसऱ्या दिवशीचं मग जे काय आहे फिरणं वगैरे, सोनमर्गला जाणं, मग ते असं डिसाईड सर्व मिळून केलं आणि आम्ही गेलो. मग तिकडून येताना नंतर परत 2 दिवसात हाय अलर्ट श्रीनगरमध्ये लागला, Pahalgam ला लागला. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग आम्ही जायचा निर्णय घेतला, कारण की लहान मुलं फॅमिली असलं कारणास्तव. मग आम्ही निघालो तर मग शिंदे साहेब होते तिथे, मग शिंदे साहेबांशी कॉन्टॅक्ट झाला तर ते भेटायला आले. मग भेटायला आल्यानंतर त्यांना भेटलो आम्ही आणि भेटून मग ते म्हटले काय तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि 5:30ची फ्लाईट आहे, ते 5:30च्या फ्लाईटला तुमचा बंदोबस्त करून देतो जाण्याचा. मग त्या हिशोबाने आम्ही 5:30च्या फ्लाईटने आम्ही शिंदे साहेबां थ्रू आम्ही मुंबईला आलो आणि मुंबईवरून घरी आलो. त्याच्यामुळे निश्चिंत झालो.
हां ताई, काय वाटतं की तिथे तुम्हाला जी लँडस्केपिंग झाली तिथे अर्ध्याच ठिकाणी तुम्हाला Pahalgam ला जाण्याच्या आधी मुक्काम करावा लागला, ती रात्र काय होती तुमच्यासाठी?
देवाचीच कृपा कुठेतरी
कुटुंबातली लहान मुलापासून तर सगळेच तुमच्यासोबत त्यावेळी.
जे जे होतं ते बऱ्याकरताच होतं. ती लँडस्कॅपिंग जर झाली नसती तर आम्ही Pahalgam मध्ये असतो.
कदाचित तिथे
कदाचित त्यांच्या ऐवजी आम्ही पण तिथे असतो असं पण वाटतं. हां. आणि रात्र म्हणजे आम्ही स्नोफॉल झाल्यामुळे आम्हाला तिथेच थांबवलं होतं रस्त्यातच. आणि आम्ही रात्र 16 सीटर ट्रॅव्हल्स बस होती त्याच्यातच काढली. आणि लहान मुले पण आमच्यासोबत होते.
हे सगळे प्रसंगाच्या वेळी तिथे तुमच्या डोळ्यात अश्रू आले असतील, त्यावेळी तुमच्याबरोबर सगळे लहान मुलं होती, नेमकी तो सिच्युएशन कशी होती
काय सांगू आता,
सांगा ना, व्यक्त व्हा.
हां,
सिच्युएशन काय,
लहान मुलं जे जे असेल मनात ते सांगा.
मनापासून सांग.
घाबरलो होतो आम्ही त्या दिवशी खूप. मुलांचा विचार येत होता, कारण की मुघल मार्गे हा सरकारने बंद केलेला रोड आहे, तिथून जाणं म्हणजे रिस्कीच आहे. आणि त्या रोडवर आमची निम्म्या रस्त्यात जर ट्रॅव्हल्स अडकलेली असेल तर कोणी पण घाबरणारच आहे तिथे.
घाटात
घाटाचा रस्ता होता. आणि
आता तुम्ही घरी पोहोचला आहात, कसं वाटतंय?
आता घरी पोहोचले सुखरूप मुलांसहित, त्याच्यामुळे चांगलंच वाटतंय, म्हणजे व्यवस्थित आहे सगळं.
खरं तर हे सगळे लहान मुलं ह्या सगळ्याच परिस्थिती बघत होते. त्या ज्या ठिकाणी लँडस्कॅपिंग झाली होती, ते दरड कोसळली होती, त्या ठिकाणी हे सगळेजण मुक्कामी थांबले आणि हा सगळा परिस्थिती त्यांनी डोळ्यांनी बघितली. पहलगामला ज्यावेळी ते पोहोचणार होते त्याच्या आधीच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यांचा जीव वाचला. काय तुम्हाला वाटते की खरं तर दरड कोसळली, तिथे तुम्ही मुक्काम केला, मात्र तो जर दरड कोसळली नसती तुम्ही तिथं जाणार होता?
एवढंच सांगतो, दैव बलवत्तर म्हणून आम्ही वाचलो. छोटीशी घटना घडली, लँडस्कॅपिंग झाली म्हणून आम्हाला आर्मीवाल्यांनी पुढं जाण्यास बंदी घातली. आम्ही रात्रभर मुक्काम केला, तो ट्रॅव्हल्समध्ये केला. सर्व 18 मुलांनी रात्रभर, खूप थंडी, खूप पाऊस आणि स्नोफॉल होता, आम्ही गाडीत रात्रभर काढले तो प्रवास. आणि ती जर घटना नसती झाली, लँडस्कॅपिंग नसती झाली, तर आमचा रूट पहलगामचा होता. कदाचित आम्ही त्यांच्या त्या टुरिस्टच्या जागेवर आम्ही तिथं होतो. त्यात अशी एक
कसा प्रसंग होता? तुम्ही निघालात, काय तुमचं प्लॅनिंग होतं?
प्लॅनिंग होतं आमचं. एक तर हायवे बंद झाला, जम्मू ते श्रीनगरचा हायवे बंद झाला, तिथे लँडस्कॅपिंग झाली त्या साईडला पण. त्यानंतर आम्ही कटराचा जायला निर्णय घेतला, कटराची पण बुकिंग केली. त्यानंतर परत आमच्या काही एजंटनी कॉल केला की एक दुसरा रोड मुघल मार्गे, राजुरी मार्गाचा रोड आहे ना श्रीनगरकडे जाण्यासाठी, तो चालू केला आहे. तो चालू केल्यानंतर आम्ही मग तिकडं जायचा निर्णय घेतला त्या रूटने. मग तिकडं जायचा तो निर्णय घेतल्यानंतर तिकडं परत लँडस्कॅपिंग झाली. मग आर्मीवाल्यांनी आम्हाला थांबून घेतलं. ती रात्र तिथंच काढली आम्ही, गाडीमध्येच काढली. आणि दुसऱ्या दिवशीचा आमचा याचा मुक्काम जिथं कोइन्सिडन्स घडला तो आमचा तिथं जायचा प्लॅन कॅन्सल झाला. फक्त लँडस्कॅपिंग झाल्यामुळं आम्ही तो वाचलो तिथं.
तुम्ही देखील होता, तुमचे लहान मुलं, तुमची मिसेस आणि कुटुंबातले सगळेजण तुमच्यासोबत होते. तुम्ही त्या ठिकाणी मुक्काम केला, त्यानंतर ही सगळी घटना तुमच्या डोळ्यासमोर घडत होती. काय काय विचार डोक्यांमध्ये आलेले होते?
विचार म्हणजे असं, पहिले तर मी जे काश्मीरमध्ये घटना झाली त्यात मरण पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आमच्या पूर्ण टीमतर्फे. प्रसंग खूपच वाईट होता. ॲक्च्युली आमचा मुक्काम तिथं योगायोग होणार होता. तो जो रस्त्यात आमचा प्रवास होता त्यात आम्ही गाडीत एक दिवस रात्र काढली. त्या मुक्कामामुळे आमचं ते Pahalgam स्किप झालं. यदा कदाचित आम्ही पण त्यावेळेस तिथं असतो, आमचे पण लहान लहान मुलं होते. ज्यावेळेस नंतर आम्हाला गुलमर्गला ही घटना कळाली त्यावेळेस अक्षरशः सगळं लेडीज घाबरून गेल्या होत्या. त्यांच्या अंगाचं एकदम थरकं चालू होतं, ते रडायला लागला. घरून कॉल चालू झाले की तुम्ही पहिले निघून या, का लहान लहान मुलं घेऊन गेलेले, पहिले तुम्ही काही करा, कुठेही करा, पण निघून या. त्यात योगायोग आमच्यासोबत किरण होता, त्यांनी साहेबांशी कॉन्टॅक्ट केले. साहेब तिथं भेटायला आले. खरी अर्थ तर साहेब भेटायला आले म्हणजे लाडकी बहीण आणि लाडके भाऊ. खरं साहेब तिथं येऊन ते त्यांना साहेबांनी गिफ्ट दिलं लाडकी बहिणी आणि भावांना. त्यामुळे साहेबांचे पण आम्ही आभार मानतो.
खरं तर ह्या सगळ्या प्रसंगाच्या वेळी मुख्यमंत्री देखील काश्मीरला, उपमुख्यमंत्री देखील काश्मीरला पोहोचले होते Eknath Shinde यांनी त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करून त्यांनी जे स्पेशल विमान मुंबईच्या दिशेने पाठवलं होतं, ह्यातच हे सगळे 19 कुटुंबातील 19 जण हे त्या विमानामध्ये आलेले होते. नेमकी तुम्ही शिंदे साहेबांपर्यंत कसा कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही हे सगळे कुटुंबातले सगळे जण मुंबईला परतला?
ज्या दिवशी ही घटना झाली, सर्व घरचे आणि सोबत महिला, मुलं खूप घाबरून गेलेले होते आणि आम्हाला तिथून घरी यायचं, लगेच घरीच जायचं असंच डिसिजन घ्यायचं होतं. रस्ते पण बंद होते, त्यामुळे कटराला तिकडे जाण्याचा, जम्मूला जाण्याचा तर विषयच संपला होता. फ्लाईटचे तिकीट आम्ही ओपन करायचो तर 25,000, 30,000, 18-19 जण असल्यामुळे प्रत्येकाची परिस्थिती नाही एवढे तिकीटं काढायची किंवा काय. आम्ही मग 2 दिवस हॉटेलवरच काढले, बाहेर निघालो नाही हाय अलर्टमुळे. तेवढ्यात बातमी समजली का माननीय श्री Eknath Shinde साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब हे काश्मीरमध्ये आलेले आहे. मग आम्ही त्यांचे श्रीकांत शिंदे साहेबांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर यांना कॉन्टॅक्ट केला. त्यांनी आमच्याकडून लिस्ट मागवली आणि साहेबांशी बोलणं करून दिलं. साहेबांशी बोलणं केलं, साहेबांच्या कानावर घातलं का आमचा परिवार इथं खूप अडचणीत आहे, घरचे खूप रडत आहे. ते म्हणे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी अर्धा तासात तुमच्याकडे पोहोचतो. अर्धा तासात ते आम्ही जिथे आहे तिथे आले, आम्हाला तिकीट हातात दिले, आमचं सांत्वन केलं, टेन्शन घेऊ नका, तुम्ही घरी जा बिंदास. एअरपोर्टला आम्हाला घेऊन गेले आणि आम्ही त्या अशा प्रकारे घरी आलेलो आहे.
हा सगळा प्रसंग घडल्यानंतर तुम्ही घरी आला आहात, आता काय भावना?
आता खरं सांगायचं तर तिथे जे होतं त्या भावना आता इथं कोणालाच व्यक्त करता येणार नाही, कारण जी परिस्थिती तिथं होती आणि इथं आलेलो आहे, इथं आता सेफ आहे आम्ही, पण तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती खूप उलट पालट आहे. आता आम्हाला अतिशय सुखरूप आणि व्यवस्थित घरी आलेलो आहे, सर्व आनंदी आहे आणि खुशाल आहे. शिंदे साहेबांमुळे हे शक्य झालेलं आहे.
हे सगळे कुटुंबातलीच सगळेजण, हे 19 जण काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. मात्र एका घटनेनं या सगळ्यांचा जीव वाचला, यामुळे त्यांनी देवाचे आभार मानलेत. कॅमेरा पर्सन बबन सदगिरीसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.